नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक कोल्हापूर या अंतर्गत या अंतर्गत इयत्ता चौथी ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी कलाकारांचे प्रदर्शन ठेवले आहे. या प्रदर्शनात खास आकर्षण म्हणजे शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत. या प्रदर्शनात तुम्ही भेट दिले त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
शुभ स्वागतम, सहर्ष सहर्ष स्वागतम. नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक कोल्हापूर म्हणजे परिसरातील नावाजलेली उपक्रमशील शाळा. नाविन्यपूर्ण उपक्रमाची ही शाळा यावर्षी विशेष उपक्रम राबवत आहे, शिवरायांचे गडकोट किल्ले. आनंददायी शनिवार अंतर्गत कला, कार्यानुभव, मनोरंजनात्मक विकास हा शासनाचा हेतू आहे. याच उपक्रमाअंतर्गत इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी स्वहस्ते बनवलेल्या वस्तू व चित्रकला यांचे विशेष प्रदर्शन आज भरवलेले आहे. आपल्या या आजच्या कार्यक्रमाला प्राथमिक शिक्षण मंडळ महानगरपालिका कोल्हापूर कडील पर्यवेक्षक माननीय श्री बाळासाहेब कांबळे सर तसेच इतर मान्यवर या सर्वांचे मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते. असे शिवरायांनी घडवून दाखवले. सुमारे तीनशे साठ पेक्षा जास्त किल्ले, दुर्ग, कोट स्वराज्याच्या वैभवाची नोंद म्हणून दिमाखात उभे आहे. सह्याद्रीच्या कडेकपारीतला स्फूर्तिदायक इतिहास या गडकोटांवर नोंदवला आहे. असंख्य मावळ्यांचे स्फूर्तिस्थान म्हणजे गडकोट दुर्ग. त्यांची ओळख या पिढीला व्हावी, त्यांचा अभ्यास व्हावा हा हेतू. स्वराज्याची ओळख शिवरायांची प्रतिकृती हातून मिळावी म्हणून किल्ले बांधणीचा हा अनुभव.
मराठी विद्यालय शाखा नंबर व एक या शाळेमध्ये मुख्याध्यापकांच्या प्रेरणेने आणि सर्व शिक्षकांच्या मदतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेऊन कला, क्रीडा आणि कलेला वाव देण्यासाठी आणि विशेष म्हणजे ऐतिहासिक शिवाजी महाराजांची ऐतिहासिक जागृती होण्यासाठी सर्व किल्ल्यांची फोटोसहित माहिती हे एक विशेष तिथं दिलेलं आहे. आणि चित्रकलेमध्ये सणांची चित्र, त्यानंतर ठसेकाम, असे विविध प्रकारचे काम आणि कार्यानुभवामध्ये सुद्धा असे विविध प्रकारचे कामं के करून विद्यार्थ्यांचे जे कलाकुसर आहे त्यांना त्यांनी चांगला वाव दिलेला दिलेला आहे. आणि यातून विद्यार्थ्यांना आणखीन त्यांना मदत करून आणि त्यातून एखादा चांगला कलाकारसुद्धा एखादा घडेल. आणि तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
Nutan Marathi Vidyalaya branch number एक कोल्हापूर या शाळेतील सर्व चौथी ते सातवी विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या प्रेरणेनुसार वेगवेगळ्या कला त्यांनी जोपासलेल्या आहेत. तरी सातवीच्या विद्यार्थ्यांनी किल्ल्यांची माहिती संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्रातील मुख्य किल्ले यांची माहिती संपूर्ण गोळा केली आणि स्वतः किल्ला त्यांनी काय केलं आहे की तयार केला आहे. ही ही किल्ला बांधणी, परत ठसेकाम, वेगवेगळ्या म्हणजे कापडावरील रुमालावरील डिझाईन तयार करणं हे सर्व एक प्रेरणादायी चांगलं हे आहे. आणि ह्या या सर्व विद्यार्थ्यांना पुढील कार्यामध्ये शुभेच्छा आणि शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना पण शुभेच्छा. Thank you.
Thank you sir.